उठलो मग आज लवकर, काय म्हणलं लिलीला एक गरका मारून आणू. लिलीला गरका मारून आणला, म्हणलं आपल्याला बी एक गरका मारावा लागल. मग गेलो एक गरका मारायला, गरका मारून आलो.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
मग आज आपल्याला जायचं होतं देवळा तालुक्यामध्ये. आपले शेतकरी आहे ऋषी दादा. दादानी मला 3 महिन्यापासून सांगून ठेवलं होतं, सर तुम्हाला आमच्याकडे यायचं आहे. दादाचा प्लॉट धरायला अजून 6 महिने बाकी आहे. मे मध्ये प्लॉट धरायचा, आता नोव्हेंबर चालू आहे. पण दादा म्हणे आपण आत्तापासूनच नियोजन लावूया. गेल्या वर्षीचा बाग दादा त्यांचा तेल्यानेच गेला होता. बुरशी असेल किंवा तेल्या असेल, सगळ्यांचं नियोजन तुम्ही रेस्टिंगमध्येच लावू शकता एकदम प्रॉपर. ते बी काडी असेल, पानावर असेल किंवा जमिनीत असेल तुमच्या मुळ्यांजवळ.
बात तो सही है.
मग दादाला एक नियोजन देऊन दिलं मी साधारण 3 महिन्याचं.
मित्रांनो, हा जो प्लॉट बघितला तुम्ही, हा जवळजवळ पाचवा बार आहे आणि 5-6 वर्षाचं झाड आहे. तर
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
दादाला म्हटलं आता मुळ्या बी उकऱ्या, मग निमॅटोड बी पाहूनच घेऊ मग आता काय. मग दिसला तो पण, म्हणलं लावू मग त्याचं पण नियोजन. बाकी मग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.